महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सगळ्यात महत्त्वाचा असलेल्या ठाणे जिल्ह्यामध्ये आता ganesh naik वनमंत्री आहेत जे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री ज्यांच्याकडे गृहनिर्माण आणि नगरविकास अशी दोन शक्तिशाली मंत्रालय आहेत, त्या eknath shinde यांच्याबरोबर आता राजकीय मुकाबला सुरू झालेला आहे. अर्थात हा नाईक विरुद्ध शिंदे जो मुकाबला आहे तो नाईक विरुद्ध शिंदे व्हाया आनंद दिघे असा सुरू आहे. आणि या सगळ्या जवळपास 35-40 वर्षातल्या या ठाणे जिल्ह्यातल्या राजकीय घमासांचे अगदी जिते जागते साक्षीदार असलेल्या ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय समीक्षक असलेल्या उदय तानपाठक यांच्याशी आपण बातचीत करणार आणि समजून घेणार आहोत नाईक विरुद्ध शिंदे हा जो मुकाबला आहे त्यामध्ये कोण वरचढ ठरू शकतं. उदयजी, आपलं टाईम महाराष्ट्रामध्ये स्वागत. मला सांगा, हा जो ganesh naik विरुद्ध eknath shinde असा मुकाबला आहे तो आता नव्याने त्याचा अध्याय लिहिला जातोय 14 गावांच्या निमित्तावरून. हे निमित्त आहे, पण शिंदेंना मात देणं हा गणेश नाईकांचा अजेंडा आहे. याच्या आधी तो त्यांनी आनंद दिघेंबरोबरही केला होता. कोणाची सरशी होईल असं तुम्हाला वाटतं?
आनंद दिघे विरुद्ध ganesh naik हा संघर्ष जो होता त्याला वेगळी किनार होती. ते दोघंही शिवसेनेमध्ये होते आणि दोघंही एकाच पदासाठी किंवा एकाच जिल्ह्यातले स्पर्धक होते, एकाच जिल्ह्यातले.
स्पर्धक होते.
ठाणे जिल्हा हा देशातला सगळ्यात मोठा जिल्हा म्हणून गणला जात होता आतापर्यंत. त्यानंतर त्याचं विभाजन झालं, आता त्रिभाजन होण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्या एवढ्या मोठ्या जिल्ह्यामध्ये एकछत्री अंमल ठेवायचा का नाही ठेवायचा हा शिवसेनेचा त्यावेळी बाळासाहेबांना हा त्रास झाला की आनंद दिघेंना पूर्ण जिल्ह्याचं जिल्हा प्रमुख पद दिल्यानंतर मग काय करत, मग नंतर त्यांना उपजिल्हा प्रमुख नेमायला लागले. तेव्हापासून हे सगळे ते त्याला जे कंगोरे होते, ganesh naik असतील, सतीश प्रधान असतील, हे सगळे आनंद दिघेंचे विरोधक, छुपे विरोधक असतील ते होते. आणि ते कशा करता होते, तर असं आहे की आपल्यापेक्षा लहान मुलगा पुढे गेला की आपल्याला थोडी जलन होते, त्यातून ते आलं होतं सगळं. आनंद दिघे यांना ज्युनियर होते त्या मानाने आणि त्यांना एकदम जिल्हा प्रमुख पद दिल्यामुळे सतीश प्रधान असतील किंवा ganesh naik असतील त्यांना स्वतःला स्पर्धक मानायला लागले होते. त्याच्यानं आनंद दिघे गेल्यानंतर eknath shinde यांनी पूर्ण जिल्ह्याचा ताबा घेतला शिवसेनेचा. तोपर्यंत हे बाहेर पडलेले होते. आता बाहेर eknath shinde आणि आनंद हे दोघं वेगळ्या पक्षामध्ये आहेत. आता जी परिस्थिती आहे, हा संघर्ष हा ganesh naik विरुद्ध eknath shinde असा नाही, हा भाजप विरुद्ध शिवसेना असा आहे की ज्या शिवसेनेला म्हणजे eknath shinde ज्या शिवसेनेला भाजपने जन्माला घातलं त्या शिवसेनेला आता ती शिवसेना आता वरचढ चढू पाहते. हे पाहून त्याच्यामध्ये या दोघांचा संघर्ष जो सुरू झालेला आहे तो मुद्दाम करावा होईल अशी योजना करण्यात आलेली आहे. नाहीतर त्यांना काही गरज नव्हती ना एकनाथ गणेश नाईकांना तसं काही त्रास होता यांचा असं काही विषय नव्हता तो. परंतु MMR रिजनमध्ये महापालिका ज्या वाढत्या महापालिका आहेत, 4 ते 5 महापालिका असतील ठाणे जिल्ह्यामध्ये, शिवाय या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आहेत, शिवाय मोठमोठे प्रोजेक्ट आहेत. या सगळ्या प्रोजेक्टवर वर्चस्व ठेवायचं हे काम गणेश नाईकांना दिलेलं आहे. हे फक्त एकछत्री अंमल आनंद दिघेंचा यांचा असू नये, एकनाथ शिंदेचा. या हेतूने आता गणेश नाईक आणि eknath shinde अशी स्पर्धा किंवा स्पर्धा म्हणण्यापेक्षा तो संघर्ष हा सुरू झालेला आहे. प्रत्येकाला काम दिलं झालेलं आहे.
पण मला सांगा उदयजी की नेतृत्वाला किंवा आपल्यापेक्षा ताकदीने जास्त असलेल्या मंडळींना नडणं म्हणजे गणेश नाईक हे बाळासाहेबांना नडले, गणेश नाईक आनंद दिघेंना नडले, गणेश नाईक आता एकनाथ शिंदेना नडतायत. नडणं हा त्यांच्या स्वभावाचा, त्यांच्या व्यक्तिमत्वाचा, त्यांच्या राजकीय चारित्र्याचा एक अविभाज्य अंग झालाय.
हे बघा, गणेश नाईक ज्या समाजातून आलेले आहेत, ज्या समाजामधले आहेत, तो समाजच मुळात संघर्षशील आहे, प्रचंड संघर्षशील समाज आहे. ते कोणाचं सहसा ऐकत नाहीत, ऐकलं तर त्याला ते पूर्णपणे त्याच्या पाठीशी उभे राहतात किंवा मग पूर्णपणे त्याला खतम करतात, राजकीय दृष्ट्या म्हणा कुठल्या दृष्टीने, त्या मागे पुढे पाहत नाहीत. तर त्याच्यातून गणेश नाईक आलेले असल्यामुळे गणेश नाईकाचा स्वभाव तसाच आहे आणि तो त्यात काय आश्चर्य वाटण्याचं कारण नाही.
ते आगरी समाजाचं.
आगरी समाज तसं वाटण्याचं कारण नाही. दुसरं असं की ठाणे जिल्ह्यामध्ये जो मोठ्या प्रमाणात आगरी समाज आहे, ठाणे असेल, पालघर असेल किंवा अन्य कुठले त्या भागात आगरी समाजाला नेता उरलेला नाही. आता एक गणेश नाईक हाच नेता हा संपूर्ण समग्र आगरी समाजाला तो एक आपलासा वाटतो. जे नेते झाले आतापर्यंत, आमदार झाले, खासदार झाले, त्या त्या जिल्ह्यापुरते होते, त्या त्या भागापुरते होते. पूर्ण संपूर्ण जिल्हा, संपूर्ण 3-4 जिल्ह्यांमध्ये त्यांचं वर्चस्व आहे असे गणेश नाईक आहेत. आणि म्हणून गणेश नाईकांच्या पूर्ण फॅमिलीला लोकांनी प्रेम दिलेलं आहे, त्यांना निवडून दिलं असेल, मुलगा असेल त्यांचा किंवा सगळे असेल त्याच्यामध्ये, हे त्यांनी केलेलं आहे. आता झालं असं की eknath shinde यांनी जे वर्चस्व ठाणे जिल्ह्यात निर्माण याला पूर्ण या सगळ्याला पार्श्वभूमी आता पुढच्या निवडणुकांची पण आहे. या स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये आगरी समाज हा आपल्या बाजूने घ्यायचा ते भाजपने एक ठरवलेलं आहे आणि म्हणून ते गणेश नाईकांना पूर्णपणे मोकळा हात दिलेला आहे आणि त्यांनी eknath shinde यांना आवर घालावा अशा प्रकारचे हे भाजपनेच त्यांना सांगितले आणि त्यांनी चाललं सगळं.
ठाणे जिल्ह्यात जर आपण पाहिलं तर नवी मुंबई विरुद्ध ठाणे असा नेहमी मुकाबला राहिलेला आहे. आता बघा, गणेश नाईकांच्या मुलाला पक्षात घेऊन त्याला लोकसभेचं तिकीट द्यावं असा एक विचार होता. त्यावेळेला eknath shinde आणि त्यांच्या काही सहकार्याने त्याला विरोध केला. आता या सगळ्या गोष्टी घडत असताना हा जो संघर्ष आहे, दोन शहरांमधला संघर्ष आहे, की तो दोन शहरांमधला संघर्ष दोन नेते सतत धगधगत ठेवतायत, काय तुमचं निरीक्षण आहे?
तुम्ही पण खूप पूर्वीपासून पाहिलेलं राजकारण सगळं. आनंद दिघेंना नवी मुंबईमध्ये प्रवेश करायला त्यांनी दिला होता कधीच गणेश नाईकांनी राजकीय प्रवेश तो कधीच करू दिला नव्हता त्यांनी.
राजकीय प्रवेश.
म्हणजे संघर्षाची वेळ होती त्या सीमेवर, ठाणे बेलापूर पट्टीमध्ये, त्यामुळे ते त्यात काही हे नाही आहे, ते होणार, त्या प्रकारच्या पद्धतीने संघर्ष होणार, त्यांची मुलं होणार. त्यांची आता एकनाथ शिंदेचा मुलगा खासदार आहे, यांचा मुलगा आमदार आहे, किंवा या पद्धतीने संघर्ष होत राहतील याच्या पुढे सुद्धा असं दिसतंय. परंतु त्या संघर्षाला दोन पक्षांमधल्या संघर्षाची किनार आहे, त्या संघर्षाला या संपूर्ण MMR region मधला जो काही विस्तार होतोय, विकास होतोय मोठ्या प्रमाणात, त्या विकासावर नियंत्रण कोणाचं असावं याची पण एक किनार त्याला आहे. आणि शिवाय शिवसेना विरुद्ध भाजप अशी एक किनार आहे, आगरी वर्सेस नॉन आगरी असं एक हे त्याच्यामध्ये आहे. आणि त्यामुळेच भाजप आणि शिवसेना यांच्यामधला संघर्ष हा या पद्धतीने वाढत राहील याच्यापुढे.
उदयजी, मी हा प्रश्न तुम्हाला, तुम्ही अधिकारवाणीने यावर भाष्य करावं म्हणून विचारतोय. बघा, दोन महाराष्ट्राचे मोठे नेते आहेत, एक बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार. ह्या दोघांच्याही तालमीत ganesh naik जाऊन आले आणि दोघांनाही eknath shinde हे जवळून ओळखतायत किंवा एकनाथ शिंदेंनाही हे दोन्ही मोठे नेते जवळून ओळखत होते. पण ganesh naik हे जितेंद्र आव्हाडांना जेव्हा नडत होते तेव्हा शरद पवार त्यांच्या पाठीशी राहिले, किंवा आता ते एकनाथ शिंदेंना नडत आहेत तेव्हा भाजप त्यांच्या पाठीशी राहिले. तर हे जे गणेश नाईकांचं स्वभाव वैशिष्ट्य किंवा कार्यशैलीचं जे वैशिष्ट्य आहे ते तुम्हाला काय वाटतं की त्यांच्यासाठी, बघा जेव्हा जेव्हा बाळासाहेब ठाकरेंवर पण वेळ आली तेव्हा बाळासाहेबांनी त्यांना आनंद दिघेंच्या विरोधात प्रोटेक्शन दिलं, संरक्षण दिलं. मग असं गणेश नाईकांकडे काय आहे की मोठे नेते सतत त्यांना आपली ताकद देतात, ऊर्जा देतात आणि सतत लढायला उभं करत असतात?
याला कारण त्यांची लढण्याची तयारी आहे ती असते. आणि दुसरं असं की त्यांचा शस्त्र म्हणून वापर चांगला होतो गणेश नाईकांचा, हे तुम्ही लक्षात घ्या. हा उलटा विचार करा तुम्ही, त्यांच्या पाठीशी नाही, त्यांचा शस्त्र म्हणून त्यांचा वापर करून घेतात. आनंद दिघे हे जेव्हा बाळासाहेबांना वाटले की आपल्या वरचढ होत आहेत तेव्हा त्यांनी सतीश प्रधान असेल किंवा या लोकांना मोठं केलं आणि त्यांना फ्री हँड दिला, किंवा तीच पद्धत शरद पवारांनी केली. आता आव्हाड हे काही इतके मोठे नेते नाही आहेत की जे यांना आव्हान देऊ शकतात, असं काही त्यांचं नाही आहे. त्यामुळे त्यांना ते मोठं करण्याकरता यांना केलं असं याच्यावर काही माझा विश्वास नाही. एकतर गणेश नाईकांच्या पाठीशी रिलायन्स ग्रुप आहे, लक्ष्मी लक्षात घ्या, हा पण त्यातला एक मोठा भाग आहे. ठाणे बेलापूर पट्टीमध्ये किंवा सगळ्या ह्याच्यामध्ये गणेश नाईकांचं जे वर्चस्व आहे त्याला रिलायन्स ग्रुपचा त्यांना असलेला पाठिंबा हा सुद्धा त्याच्यामध्ये एक मोठा, खूप मोठा भाग आहे. नवी मुंबईची जडणघडण त्यांनी केलेली आहे. नवी मुंबईची शिल्पकार असते असं म्हणायला हरकत नाही, म्हणजे स्थापना जरी कोणी केली असेल परंतु नवी मुंबईची जडणघडण, राजकीय जडण असेल किंवा विकास असेल, हा गणेश नाईकांशिवाय झाला नसता. त्यांनी ज्या पद्धतीने केला आहे त्या पद्धतीने इतर कुठला नेता तिथला करू शकला असता असं मला वाटत नाही. मग तो एक त्याच्यात त्यांचा खूप मोठा प्लस पॉईंट आहे आणि त्यांनी तो केल्यामुळे तो त्याच्यातला एक भाग आहे, त्यांना ते मोठे झाले त्याच्यामध्ये.
मला एक शेवटच्या टप्प्याकडे या सगळ्या बातचीतच्या येण्याच्या आधी मला तुम्हाला एक विचारायचं, बघा ते स्वतः कामगार नेते होते. या भागामध्ये संपूर्ण ठाणे बेलापूर पट्ट्यात असलेले वेगवेगळे जवळपास गणेश नाईकांची महाराष्ट्र श्रमिक सेना जी संघटना होती किंवा युनियन होती त्याची जवळपास 350 युनिट होते आणि या 350 युनिटमध्ये अत्यंत शक्तिशाली असलेला हा नेता नेहमी संघर्ष करत राहिला. पण आता बघा तुम्ही त्यांना गेली अनेक वर्ष पाहताय, एक विलासराव देशमुख, सुशीलकुमार शिंदे हे मुख्यमंत्री असतानाचा जो काळ होता, ganesh naik दिवस दिवस संपर्कात नसायचे. पण आता तेच ganesh naik लोकांना जागोजागी दिसतात, फोन घेतात. नाहीतर ganesh naik हे कधीच फोनवर चर्चा करतायत किंवा बोलतायत, बाईट देतायत, फोनो देतायत असं कधी त्यांचं नेतृत्व नव्हतं. आता अचानक ते ज्या पद्धतीत जिकडे ठाणे जिल्ह्यात आणि वावरताना दिसतात,
नाही ना, असं आहे ganesh naik ज्या काळामध्ये तो जो काळ आहे तुम्ही म्हणता तो, तेव्हा चॅनल पण इतके नव्हते किंवा अशा पद्धतीचं कम्युनिकेशनची साधनं पण इतकी नव्हती. अर्थात गणेश नाईकांची ती वाईट सवय होतीच की संपर्कात राहायचं, हो अर्थातच संपर्कात राहायचं नाही किंवा फोनवर ते कधीच उपलब्ध व्हायचं नाही.
हे मान्य करता तुम्ही? उपलब्ध व्हायचं नाही.
त्यांचे 10 नंबर लोकांकडे असायचे, एकही नंबर लागायचा नाही. त्यांचे PM त्यांच्या वर्तन होते जे अजूनही आहेत. त्यामुळे तो त्यातला एक अत्यंत मायनस पॉईंट होता आणि आहे. परंतु आता कम्युनिकेशन साधनं वाढलेली आहेत. आता ते कुठे गेले तर लोकांना दिसतात. त्याचं कारण TV channel वाढलेले आहेत, कुठेही कॅमेरे असतात हल्ली, त्यामुळे दिसतात. आणि जनता दरबार त्यांचा जो होतो त्याच्यामध्ये खूप लोक भेटतात, त्यांना प्रश्न सुटतात, त्यांना हा पुढचा भाग आहे. पण जनसंपर्क मात्र वाढतो आणि तो चांगल्या पद्धतीने वाढतो असं दिसतंय आतापर्यंत.
नाही, बरोबर. तुम्ही आता शेवटचा अत्यंत महत्वाचा मुद्दा छेडलाय, जनता दरबार किंवा लोकसंवाद, जनसंवाद हे सगळे प्रशासकीय भंपक उद्योग आहेत असं तुम्हाला वाटतं? कारण नेता ते फक्त पत्र घेतो आणि माझ्या अधिकाऱ्यांकडे देतो असतो, पुढे त्याचं काय होतं याचं कधीच कोणाला काही नाही. हा फक्त पॉलिटिकल एक माहोल तयार होतो, तर तोच फक्त करायचा आहे का या नेत्यांना?
हे पहा, मंत्रालयामध्ये जे लोक येतात त्यांची कामं होतात का? नाही होत. सगळ्यांची कामं होत नाहीत, सगळीकडे हीच परिस्थिती असते. पण होतं काय की लोकांना एक कुठेतरी एक आशेचं स्थान असतं.
दिलासा.
कुठलाही मंत्री असतो तो आपलं काम करेल अशी आशा असते, त्यांचं काम व्हावं असे अनेकांची अपेक्षा पण नसते. भेटला मला एवढंच खूप आहे. त्यामुळे ते होतात. 100 लोक भेटली त्यातले 10 लोकांची कामं होत असतील, पण ती होतात ना, होत नाही असं म्हणता येणार नाही, होतात. शिवाय यांचा संपर्क वाढतो, यांनाही ते फायद्याचं असतं. मग म्हणून तर तो त्याला पॉलिटिकल स्वरूप का आलं जनता दरबाराला, की गणेश नाईकांनी घेतलं की लगेच प्रताप सरनाईक येणार, प्रताप सरनाईक घेतलं की लगेच गणेश, असं जे काय चाललेलं आहे एकमेका जिल्ह्यामध्ये जाऊन खेळणं. आता ते खरं तर एकमेका जिल्ह्यात जाऊन जनता हे व्हायला हवे जास्तीत जास्त उलट. तर त्याला पॉलिटिकल स्वरूप हे चॅनलनी दिलेलं आहे, त्याला काही त्याला अर्थ नाही, त्याला काय फारसं. हे नंतर यांनी सांगितलं की नाही असं नाही, राजकीय स्वरूप हे चॅनलनी आणलेलं आहे. आणि मला अजूनही माझं म्हणणं आहे की माध्यमस्नेही किंवा माध्यम केंद्रित जे काही राजकारण चाललेलं आहे सध्या, हेच जास्त चालतं हल्ली असं दिसतंय एकूण.
या वादाचा शेवट काय?
या वादाचा शेवट काही फार काही होणार नाही. आता हे बघा, असं आहे की ते 14 गावांचं पत्र त्यांनी दिलेलं आहे. आता 14 गावांचं पत्र वगळून समाविष्ट करून असं पत्र दिलेलं आहे. आता ते भाजपच्या मनात असेल तर ते होईल की ते होऊ नये, कारण त्यात गणेश नाईकांच्या विरोधातली मतं खूप आहेत त्याच्यामध्ये.
अगदी खरंय.
हां, त्यामुळे ते त्यांना जर संरक्षण द्यायचं असेल तर भाजप ते करेल आणि ते करेल असं वाटतंय मला.
उदय तानपाठक यांनी जो शेवटचा मुद्दा सांगितला हा अत्यंत लाख मोलाचा मुद्दा आहे. या 14 गावांमध्ये असलेले जे गावकरी आहेत किंवा जे मतदार आहेत हे ganesh naik विरोधातले मतदार आहेत अशी एक कुणकुण गणेश नाईकांना लागलेली आहे, ती प्रत्यक्षातही खरी आहे. आणि त्यामुळे ही गावं जिथे होती तिथे न्यावीत किंवा ती नवी मुंबईतून वगळावीत अशा पद्धतीचा आग्रह हा ganesh naik यांनी धरलेला आहे. ganesh naik विरुद्ध eknath shinde यांच्यातला हा जो संघर्ष आहे हा eknath shinde यांना अत्यंत काळजीपूर्वकरित्या करावा लागणार आहे. याचं कारण असं, या आधी त्यांचे गुरुवर्य असलेल्या आनंद दिघे यांचा जो संघर्ष गणेश नाईकांबरोबर होता तो फक्त संघटनेतल्या एका पदासाठी होता. आताचा संघर्ष हा संघटनेतल्या मुख्य नेते या पदासाठी तर असेलच, पण त्याचबरोबर इतर सगळ्या राजकीय फायद्यांसाठी आणि राजकीय मुनाफ्यांसाठी सुद्धा असणार आहे. तिथे जर eknath shinde चुकले तर ते राजकीय लाभांसाठीही मुकले अशी परिस्थिती आता eknath shinde यांच्या समोर आहे. आणि त्यामुळे त्यांनी या त्यांच्या सगळ्या वारंवार दिसणाऱ्या अस्थिर आणि विस्कटलेल्या भावमुद्रेतून बाहेर येऊन गणेश नाईकांचा दटून मुकाबला करणं ही आता त्यांच्या संघटनेसाठी आणि त्यांच्यासाठी सुद्धा तितकीच महत्वाची गरज आहे. कॅमेरा पर्सन असीम भुरेसह मी राजेश कोचरेकर, टाईम महाराष्ट्र, विधान भवन, मुंबई.